जर तुम्हाला आहारातील पथ्य पाळून देखीलही गॅस, ॲसिडिटी, ब्लोटिंग, पोट दुखणे, पोट फुगणे, इनडायजेशन, तोंडाला सतत आंबट पाणी येणे यांसारखी लक्षणं दिसत असतील तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. कारण गॅसची गोळी किंवा अँटासिड परमनंट रिलीफ देऊ शकत नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन असरदार अशा घरगुती उपायांबद्दल बघणार आहोत. मात्र यांचं योग्य वेळी आणि योग्य मात्रेमध्ये सेवन करणं गरजेचं आहे, कारण खराब डायजेशनमुळे किंवा खराब पचनक्रियेमुळे अनेक व्याधी निर्माण होतात. त्यामुळे शरीर स्वस्थ ठेवायचं असेल तर आपली पचनक्रिया व्यवस्थित असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण घरगुती असरदार असे तीन उपाय तर बघणारच आहोत, परंतु आयुर्वेदातील महत्त्वाचे पाच नियम की जे पचनासाठी अत्यंत गरजेचे आहेत त्याबद्दल देखील बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिला घरगुती उपाय म्हणजे पित्तशामक चूर्ण. ज्या लोकांना पित्ताची लक्षणं आहेत किंवा पित्ताच्या व्याधी आहेत, उष्णतेचे विकार आहेत, ज्यांना पोटामध्ये सतत जळजळतं, छातीमध्ये जळजळणे किंवा ॲसिडिटी यांसारखी जर लक्षणं असतील तर त्यांच्यासाठी पित्तशामक चूर्ण अत्यंत प्रभावशाली आहे. आता हे तयार कसं करायचं तर त्याच्यासाठी पन्नास ग्रॅम बडीशेप म्हणजेच फेनिल सीड्स आणि पन्नास ग्रॅम धणे म्हणजे कोरिअँडर सीड्स हे वेगवेगळे मंद आचेवर गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत. आता याच्यामध्ये पन्नास ग्रॅम ज्येष्ठमध चूर्ण आणि पंचवीस ग्रॅम आवळा चूर्ण एकत्र करायचं आहे. हे व्यवस्थित एकत्र करून बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. आता हे सेवन कसं करायचं तर जेवणापूर्वी म्हणजे दुपारच्या जेवणाच्या आधी आणि रात्रीच्या जेवणाच्या आधी अर्धा ते एक तास एक एक चमचा हे पाण्यामध्ये मिसळून याचं सेवन करायचं आहे. यामध्ये तुम्ही चवीसाठी खडीसाखरेचा देखील वापर करू शकता, मात्र ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी खडीसाखर वापरू नये. पित्तशामक चूर्ण हे अत्यंत प्रभावशाली असं कॉम्बिनेशन आहे. याच्यामुळे शरीरातील जे पित्तविकार आहेत किंवा जळजळणे, मळमळणे, उलटी आल्यासारखे वाटणे यांसारखी लक्षणं कमी झालेली दिसतात. त्याचप्रमाणे हे चूर्ण शरीरामध्ये थंडावा निर्माण करतं. यामध्ये यामध्ये आवळा, ज्येष्ठमधासारखी रसायनं वापरलेली आहेत की जी शरीराला स्ट्रेंथ देतात, इम्युनिटी चांगली ठेवतात.
आता हे किती दिवस सेवन करायचं आहे तर तुम्ही हे रोजच घेऊ शकता, कारण हे अत्यंत सेफ आहे. परंतु तुम्ही दोन ते तीन आठवडे कंटिन्यू याचं सेवन करू शकता. वसंत ऋतूमध्ये किंवा ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजे ज्यावेळी उन्हाळा असतो त्यावेळी शरीरातील पित्त वाढल्यासारखं दिसून येतं, त्यावेळी मात्र याचं सेवन तुम्ही रोजच करू शकता. बघूया दुसरा उपाय कोणता, तर पाचक चूर्ण. पाचक चूर्ण शरीरामध्ये जाठराग्नी वाढवतं, खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन करतं. यामध्ये जी वापरलेली घटक द्रव्ये ती अत्यंत सेफ आहेत आणि इझिली अवेलेबल आहेत. चला बघूया हे तयार कसं करायचं. त्याच्यासाठी ओवा दोन चमचे, बडीशेप दोन चमचे, जिरे एक चमचा आणि शहा जिरे किंवा काळे जिरे अर्धा चमचा घ्यायचे आहे. आता हे सर्व वेगवेगळे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं काळे मीठ टाकायचं आहे. आता हे सेवन कसं करायचं, तर हे सेवन करण्याची पण एक विधी आहे. त्यासाठी एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये छोटासा आल्याचा तुकडा किसायचा आहे, त्यामध्ये मगाशी सांगितलेलं चूर्ण एक चमचा टाकायचा आहे आणि हे छान उकळवायचं आहे. तर हे उकळल्यानंतर गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये लिंबाचा रस दोन ते तीन थेंब टाकायचा आहे. आता हे सेवन कधी करायचं, तर जेवणानंतर पंचेचाळीस मिनिटांनी याचं सेवन करायचं आहे. हे घ्यायचं कसं, तर हे गरम गरम आणि घोटघोट असं करत प्यायचं आहे. थोड्याच वेळामध्ये तुम्हाला पोट दुखणे, पोट फुगणे किंवा ब्लोटिंग, गॅस यांसारख्या जर काही तक्रारी असतील तर त्या कमी झालेल्या नक्कीच दिसून येतील. या चूर्णाच्या सेवनाने शरीरामध्ये जाठराग्नी वाढतो, म्हणजे जो आपल्या आहार पचनासाठी अत्यंत आवश्यक असणारा अग्नी आहे तर तो वाढतो आणि खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन होऊ शकतं. हे किती दिवस घ्यायचं आहे, तर तुम्ही चार ते पाच दिवस कंटिन्यू याचं सेवन करू शकता. तिसरा जो घरगुती उपाय आहे, तर ज्या लोकांना भूक लागत नाही किंवा ज्यांच्या तोंडाला चव नाही, ज्यांना मळमळणे किंवा उलटी आल्यासारखी लक्षणे सतत दिसतात, अशा लोकांसाठी हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. यासाठी काय करायचं, तर छोटासा आल्याचा तुकडा किसून घ्यायचा आहे, त्याच्यात थोडंसं सैंधव मीठ टाकायचं आहे आणि याच्यामध्ये दोन ते तीन थेंब लिंबाचा रस टाकायचा आहे. आता हे सर्व मिश्रण चावून चावून खायचं आहे आणि याच्यावर थोडंसं कोमट पाणी प्यायचं आहे. हे कधी सेवन करायचं, तर जेवणापूर्वी अर्धा ते एक तास तुम्ही याचं सेवन करू शकता आणि थोड्याच दिवसांमध्ये तुम्हाला जी समस्या आहेत की चव न लागणे, भूक न लागणे, इंडायजेशन सारखी जी काही लक्षणं आहेत तर ती कमी झाल्यासारखी दिसून येतील. किती दिवस सेवन करायचं आहे, तर तुम्ही दोन ते तीन आठवडे कंटिन्यू हे सेवन करू शकता, त्याच्यानंतर गॅप घेऊ शकता आणि ज्यावेळी पुन्हा या लक्षणं किंवा पुन्हा समस्या जर निर्माण झाल्या तर याचं सेवन तुम्ही नक्कीच करू शकता.
आतापर्यंत आपण बघितलं की घरगुती उपाय डायजेशनसाठी किंवा गॅसेस होत आहेत, ब्लोटिंग होत आहेत, त्याच्यासाठी असरदार असे घरगुती उपाय कोणते. चला बघूया की आयुर्वेदातील ते कोणते पाच नियम आहेत जे अन्नपचनासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. पहिला नियम म्हणजे भूक लागलेली नसताना आहाराचं सेवन करू नये. म्हणजेच आधी घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन झालेलं नाही किंवा भूक चांगली लागलेली नाही असं असेल तर आहाराचं सेवन करू नका. दुसरा नियम म्हणजे काय की भूक लागली असेल तर आहार करणे म्हणजे जेवण घेणे गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्हाला भूक लागलेली आहे आणि तुम्ही जेवण करत नाहीये, जेवण स्किप करताय, तर यानं काय होणार आहे की शरीरामध्ये पाचक द्रव्य तयार झालेली आहेत आणि ती तिथे आहाराची वाट बघतायत आणि तुम्ही आहाराचं जर सेवनच केलं नाही तर याने काय होणार, शरीरामध्ये पित्त वाढणार आहे, उष्णता वाढणार आहे, ॲसिडिटी होणार आहे, डोकेदुखी होणार आहे. त्यामुळे भूक लागली तर आहाराचं सेवन नक्की करा. तिसरा नियम काय तर आहार हा योग्य वेळेतच घेणं गरजेचं आहे. म्हणजेच काय की तुम्ही दुपारचं जे जेवण आहे तर ते पित्त काळामध्ये घेणं गरजेचं आहे. पित्त काळ हा सकाळी दहा ते दुपारी दोन पर्यंतचा आहे, म्हणूनच तुम्ही सकाळचं जेवण हे अकरा ते बारा या वेळेमध्ये घेणं गरजेचं आहे. त्यामुळे पुढचा जो पित्त काळ आहे तर तो आहार पचनासाठी मदत करणार आहे. रात्रीचं जेवण तुम्ही सूर्यास्तापर्यंत घेणं गरजेचं आहे किंवा सात साडेसात पर्यंत घेणं गरजेचं आहे, कारण आयुर्वेदानुसार सूर्यास्तानंतर आपला जो जाठराग्नी आहे तर तो हळूहळू मंद व्हायला लागतो. म्हणजे आहार पचवण्यासाठी जो आवश्यक असणारा अग्नी आहे तर तो हळूहळू मंद होतो आणि आहार व्यवस्थित पचत नाही. म्हणून रात्रीचं जेवण हे सूर्यास्तापर्यंत करणं गरजेचं आहे. त्यानंतरचा नियम म्हणजे ज्यावेळी तहान लागेल त्यावेळीच पाण्याचं सेवन करा, अतिरिक्त पाण्याचं सेवन करू नका. याने काय होणार आहे की शरीरातील जाठराग्नी मंद होणार आहे. त्यानंतरचा नियम म्हणजे वात वाढवणारे जे पदार्थ आहेत तर ते आहारात घेऊ नये. आता यामध्ये चणे, छोले, राजमा किंवा फर्मेंटेड फूड, बेकरी फूड, हिरव्या पालेभाज्या, रॉ फूड किंवा सलाड्स या सर्वांचा समावेश होतो. यामुळे शरीरामध्ये वात वाढतो, त्यामुळे अशा पदार्थांचं सेवन करू नये. ज्यांना गॅस किंवा ब्लोटिंग यांसारख्या समस्या सतत जाणवत असतील तर अशा लोकांनी अशा पदार्थांचं सेवन करू नये. यासोबतच तुम्ही आयुर्वेदातील दिनचर्येचं पालन करणं देखील गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की घरगुती उपाय की जे गॅस किंवा ब्लोटिंग किंवा इंड इंडायजेशनसाठी अत्यंत प्रभावशाली आहेत असे कोणते उपाय आहेत ते आपण बघितलं. त्याचप्रमाणे आयुर्वेदातील असे कोणते पाच नियम आहेत की जे अन्नपचनासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. हा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.